जत विकास सोसायटीच्या चेअरमनपदी दलित महासंघाचे नेते प्रकाश देवकुळे यांची तर व्हाईस चेअरमनपदी हनुमंत गडदे यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेशराव शिंदे सरकार, प्रतिष्ठान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
एकच पर्व. हाके सर, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवनाथ वाघमारे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व.
राज्य सरकारने ओबीसी बांधवांच्या जीवांचा अंत न पाहता ओबीसी आरक्षणासाठी प्राणांतिक उपोषणास बसलेल्या प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या मागण्यांसंदर्भात त्वरित निर्णय घ्यावा यासाठी जत तालुक्यातील ओबीसी बांधवांचे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. बडे बुद्रुक येथे ओबीसी आरक्षण बचावास उपोषणास बसलेल्या माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके व माननीय नवनाथ वाघमारे यांना पाठिंबा देण्याबाबत दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण जत प्रांत कार्यालयासमोर करण्यात आले. महाराष्ट्र शासनाला लवकरात लवकर ओबीसी बांधवांची भूमिका व व्यथा कळावी. गेले आठ ते दहा दिवस ओबीसी आरक्षण बचावास बसलेल्या माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे शासनाचा कोणताही प्रतिनिधी भेटावयास गेले नाहीत. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं नाही तरी राज्यातील ओबीसी समाजाचं आरक्षण अबाधित ठेवण्यात यावे, तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी म्हणून आज दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. तसेच महाराष्ट्र शासनाने वडे बुद्रुक येथे ओबीसी आरक्षण बचावास उपोषणास बसलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या सुरू असलेल्या उपोषणाची गांभीर्यानं दखल न घेतल्यास आम्हाला आंदोलनाची तीव्रता वाढवण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे सकल ओबीसी बांधवांच्या वतीने शंकर वगरे पत्रकारांशी बोलताना म्हणाले. यावेळी शंकर वगरे, लक्ष्मण उर्फ टिमू एडके, राजेंद्र कोळेकर, संतोष मदने, संतोष माने, तानाजी कटरे, बंडू डोंबाळे, प्रभाकर जाधव, संजय कांबळे, साहेबराव टोणे, जालिंदर वनमाणे, तुकाराम संतोष तुकाराम मोटे, जरदार पाटील, नागेश शिवे, केरबा कोळेकर, श्रावण मोरे, अप्पा बाळासो कोरे, संजय लक्ष्मण साळुंखे, पिरू रामन्ना कोळी, सलीमभाई पाच्छापुरे, रमजान मोहद्दीन नदाफ, भाऊसाहेब आनंदा मोटे, लारिक वाघमारे, शिवाजी बाजीराव, अप्पासो खांडेकर, घुगरे, सिकंदर जमादार, वसंत पाटील यांच्यासह शेकडो ओबीसी बांधव उपस्थित होते.
आज माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके वडीगोद्री या गावी ओबीसी आरक्षण बचावाच्या संदर्भात उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्याच्या संदर्भात आज जत तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीनं एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचं नियोजन केलेलं होतं आणि या उपोषणामध्ये सरकारकडं आमच्या मागण्या आहेत ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाचा समावेश करू नये ही प्रामुख्यानं मागणी आहे आणि देशामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी असे आमच्या सकल ओबीसी समाजाची मागणी आहे आणि सरकारनं ती लवकरात लवकर मान्य करावी असे आम्ही सरकारकडे आज निवेदन दिलेलं आहे. आणि गेली आठ दहा दिवस आज आमचे दोन बांधव ओबीसी आरक्षण बचावासाठी उपोषणाला बसलेले आहेत. सरकारचा कोणताही प्रतिनिधी त्या आठ दहा दिवस गेलेला नाही. आज काय तर त्यांच्या भेटीला गेलेत असं समजतंय, पण सरकारनं लवकरात लवकर आमच्या ओबीसी उपोषणकर्त्याचं म्हणणं ऐकून घेऊन आमच्या ओबीसी समाजाला न्याय द्यावा, अन्यथा सरकारनं जर आमच्याकडे डोळझाक केली आमच्या मागण्याकडं तर महाराष्ट्रामध्ये सरकारला वाईट परिस्थितीला सामोरं जाईल जावं लागेल असा मी ओबीसी समाजाच्या वतीनं इशारा देतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.